मुख्यमंत्री अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत अजित पवार तर सत्तेत आहे त्याची स्वतः सत्ता आहे हे कशाला सत्ता उठवायला कारणी प्रत्येक ते कशाला प्रयत्न करतील तुम्हाला काय वाटतं हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा हाच प्रश्न रमेश सोळंकीना विचारावा जे जरंगेना इथपर्यंत येण्यासाठी गाड्या फेर रसद पुरवली ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून ने ने ना लाखोंच्या संख्येने मराठी आणि राष्ट्रवादीने सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या का असं विचारलं मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना मी रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना मी बजरंग सोनवणे पण नाव घेतोय रसद रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्व पक्षीय आमदार मी नाव घेतोय ना अजून कुणाची नावं घेऊ सर्वपक्षीय अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत म्हणजे अजित अरे जाहीर रीत्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडं ओबीसीचे आमदार नसतील अरे ओबीसीचे तू त्यांना प्रश्न विचार ना मी एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना त्यांचा केला पाहिजे केला पाहिजे मी पण तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना अरे पाच दहा टक्के लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील आम्ही तर पन्नास टक्के आहोत गावगाड्यात मला याचे हो थांबा दोन मिनिट आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे अरे पन्नास टक्के ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित वंचित भटक्या विमुक्त जाती जमाती बलुते आलुते यांच्यामध्ये एकीकरण खूप अवघड आहे म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललाय म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईस नाही आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे बेकायदा मागणी करतोय या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही दहा टक्के एसीबीसी च आरक्षण दिलंय ओबीसीच्या कट ऑफ पेक्षा एसीबीसी चा कट ऑफ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे